नमस्कार, मी प्रतीक्षा, डीएनए मराठीमध्ये आपलं स्वागत.
मागील पाच सहा दिवसांपासून अहिल्यानगर जिल्ह्यात मुसळधार पावसाचा जोरदार तडाखा बसला आहे. याचा सर्वाधिक फटका अहिल्यानगर शहराला सहन करावा लागत आहे. शहर व उपनगरातील अनेक भागांमध्ये घरात पाणी शिरलं असून वाहतूक व्यवस्थाही ठप्प झाली आहे. नगर कल्याण महामार्ग पाण्याखाली गेल्यानं काही तास तो बंद ठेवावा लागला. यामध्ये प्रामुख्याने अहिल्यानगर शहरातून जाणाऱ्या सीना नदीच्या पात्रामध्ये मोठ्या प्रमाणावर झालेले अतिक्रमण ही गंभीर समस्या असल्याचं समोर आलं आहे. नगर दक्षिणचे खासदार nilesh lanke यांनी पूरग्रस्त भागाची पाहणी करताना या परिस्थितीबद्दल नाराजी व्यक्त केली आहे. अहिल्यानगर महापालिकेने सीना नदीतील अतिक्रमणाकडे दुर्लक्ष केलं आहे. तसेच सीना नदीचे तातडीने खोलीकरण करणेही तेवढेच महत्त्वाचे आहे, असं मत खासदार nilesh lanke यांनी व्यक्त केलं.
असं शंभर वर्ष पाऊस झाला नाही एवढा मोठ्या प्रमाणात पाऊस शहरामध्ये झाला. ग्रामीण भागामध्ये सुद्धा भरपूर मोठ्या प्रमाणात पाऊस झाला. पण सगळ्यात महत्वाचं आज नालेगाव आणि नालेगाव परिसर असो किंवा काही उपनगरामध्ये घरांनी पाणी पाणी त्या ठिकाणी शिरलेले. सगळ्यात महत्वाचं, ज्यावेळेस शहर विकसित होत असतात त्यावेळेस एक आराखडा बनवला पाहिजे, वेगवेगळ्या ड्रेनेज बनवले पाहिजे. ह्या उपाययोजना न केल्यामुळं हे सगळं आज आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि वास्तविक पाहता नगर शहराची जी सीना नदी आहे त्या सीना नदीच्या बाजूला जे अतिक्रमण आहे त्या अतिक्रमणामुळं आज सगळ्यात मोठं नुकसान या ठिकाणी झालेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. त्याच्या बाबतीत सगळ्यात महत्वाचं नदीचं खोलीकरण झालं पाहिजे. नदीचं खोलीकरण झालं तर बऱ्यापैकी तो प्रश्न सुटेल. आणि विशेष म्हणजे महानगरपालिकेने जे दुर्लक्ष केलं विशेष करून या सगळ्या गोष्टींवर, त्यांनी ज्या वेगवेगळ्या उपाययोजना करणं अपेक्षित होतं त्या उपाययोजना न केल्यामुळं आज आपल्या जनतेला या ठिकाणी इतक्या दुरावस्था आपल्याला पाहायला मिळत आहे. यामध्ये सगळ्यात महत्वाचं महानगरपालिकेने लक्ष घालणं अपेक्षित होतं, वेगवेगळ्या उपाययोजना करणं अपेक्षित होतं, पण त्या पद्धतीचं काही झालेलं दिसत नाही.
प्रतिनिधी Muntazir Shaikh, D N A Marathi, Ahilyanagar.